सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सगळ्यांना हाय हॅलो नमस्कार. Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे सांडव्यावरची देवी गोदावरी तीरी कशी आली, तिची काय आख्यायिका आहे. तसंच चौसष्ट योगिनी यंत्र हे आपण जेव्हा घरात लावतो दरवाजाला तेव्हा त्याचे काय काय फायदे असतात, त्याचे काय लाभ होतात, ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. आणि हो, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला काही लिंक देत आहे. तुम्हाला जर दसरा, दिवाळीची, मार्गशीर्ष महिन्यासाठी काही शॉपिंग करायची असेल किंवा काही इतर खरेदी असेल, किचनची असेल, बेडशीट असतील किंवा डेकोरेशनचं सामान असेल, ते जर खरेदी करायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, ती तिथे जाऊन नक्की चेकआउट करा आणि डिस्काउंट रेटमध्ये खरेदी करा. आणि हो, तुमच्या सगळ्यांसाठी अगदी सगळ्यांना परवडेल अशा किमतीमध्ये, कमीत कमी किमतीमध्ये गाईच्या शेणापासून श्रीयंत्र मी तयार केलेलं आहे आणि तेही अगदी शास्त्रोक्त पद्धतीने कमीत कमीत किमतीमध्ये आणि सगळ्यांना परवडेल, त्याचे लाभ पण खूप सगळे आहे, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. आणि अजूनही जर तुम्हाला श्रीयंत्राचे फायदे आणि महत्त्व जाणून घ्यायचे असेल तर मला कॉमेंट नक्की करा आणि मी त्यावर व्हिडिओ नक्की घेऊन येईल. तर तुम्हाला जर श्रीयंत्र खरेदी करायचं असेल, त्यावर सेवा करायची असतील, पूजा करायची असतील, कोणाकडे बऱ्याच जणांकडे टाक नसतो देवीचा किंवा फोटो नसतो किंवा असलं तर आता बघा घटी बसलेले आहे देव, तर आपण टाकावर किंवा फोटोवर पूजा करू शकत नाही, तर अशा वेळेला श्रीयंत्रावर पूजा केली जाते. तसंच पौर्णिमेला देखील श्रीयंत्रावरच पूजा केली जाते. तर तुम्हाला जर म्हणजे ही सेवा का करायची असती तर प्राप्त लक्ष्मी आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्त व्हावी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी श्रीयंत्रावर पूजा केली जाते, कुंकुम अर्चन केलं जातं. तर सगळ्यांना परवडेबल अशा किमतीमध्ये मी ती उपलब्ध केलेलं आहे. आणि तुम्हाला जर हवं असेल तर मी स्क्रीनवर नंबर फ्लॅश करेल, तिथं तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि व्हॉट्सअपला मेसेज करून दसऱ्यासाठी आणि आपल्या दिवाळीसाठी तसंच मार्गशीर्ष महिन्यासाठी नक्की बुक करा. आता आपण बघूया चौसष्ट योगिनी यंत्र आणि त्याचे होणारे लाभ. आपण दरवाजावर यंत्र लावल्याने घरात शांतता प्रस्थापित होते. या यंत्राच्या प्रभावाने घरात लक्ष्मी टिकून राहते, घरात अन्नधान्याची कमी राहत नाही व सदैव भरभराट राहते. आपल्या घराच्या किंवा दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती आपण चौसष्ट योगिनी यंत्र लावतो आणि ते पंचोपचार पूजा करूनच लावलं जातं. तर ती पंचोपचार पूजा कशी करायची हे मी तुम्हाला सांगते. तसंच चौसष्ट योगिनींचे हे मंत्र आहे, म्हणजे चौसष्ट योगिनींचे त्यामध्ये नावं असतात. तर जमलं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला ते चौसष्ट योगिनींचे मंत्र नक्की देईल, तिथं जाऊन तुम्ही चेकआउट करा.
चौसष्ट योगिनी यंत्र हे लावण्याच्या अगोदर आपण पंचोपचार पूजा करायची असते. म्हणजे त्या यंत्रावर हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप ओवाळून त्यानंतर आपण एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र व नवार्णव मंत्र जप करून हे श्रीयंत्र घराच्या किंवा दरवा दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला लावायचे असते. आणि त्याचीवाली मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा किंवा तुम्हाला जमलं तर रोज ते स्वच्छ करून त्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप लावून त्याची पूजा करायची असते. ज्यांच्याकडं आहे त्यांनी ते पुन्हा आता काढून घेतलं जरी आणि पुन्हा स्वच्छ करून त्यावर पुन्हा आपण एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र किंवा अकरा माळी तुम्हाला जेवढ्या शक्य होईल तेवढ्या आणि एक माळ नवार्णव मंत्राची करून ते सिद्ध करून पुन्हा तुम्ही दरवाजाला लावून देऊ शकता. तर ह्या सेवेचे फायदे आणि लाभ मी तुम्हाला काय आहे ते सांगितलं. आणि यावर जर अजून तुम्हाला व्हिडिओची माहिती म्हणजे या श्री चौसष्ट योगिनी यंत्राची माहिती जाणून घ्यायची असेल तर मला कॉमेंट करा, मी त्यावर पण नक्की व्हिडिओ घेऊन येईल. आता आपण बघणार आहे सांडव्यावरची देवीची आख्यायिका. सप्तशृंगी गडावरची देवी थेट नाशिकला गोदावरीत कशी आली हिची एक आख्यायिका आहे. हल्लीचे राजेबहादर यांचे पूर्वज नारोशंकर राजेबहादर हे सप्तशृंगी निवासिनी देवीचे निस्सीम भक्त होते. पर ते प्रत्येक पौर्णिमेला ते घोड्यावरून गडावर देवीच्या दर्शनाला जात असत. पुढे वयोमानानुसार त्यांना दर पौर्णिमेला गडावर जाणे कठीण वाटू लागले. आपल्याला आता देवीचे दर्शन नियमितपणे घेता येणार नाही याची त्यांना खंत वाटू लागली. तेव्हा त्यांनी देवीची प्रार्थना केली. देवीसाठी अनुष्ठान केले. त्यावेळी देवीने त्यांना दृष्टांत दिला. ठीक आहे, मी तुझ्यासोबत तुझ्या घरी येईन, मात्र माझी एक अट आहे. तू मागे वळून पाहू नकोस. जर तू मागे वळून पाहिले तर मी आहे त्याच ठिकाणी थांबेन. नारोशंकरांनी देवीची अट मान्य केली. ते पुढे आणि त्यांच्या मागे देवी निघाली. गडापासून पंचवटीत येईपर्यंत नारोशंकरांनी मागे वळून पाहिलेच नाही. मात्र पंचवटीत येताच त्यांच्या मनात शंका आली. देवीने आपल्याला फसवले तर नाही ना? त्यामुळे त्यांनी मागे वळून पाहिले. साक्षात सप्तशृंगी निवासिनी त्यांच्यासमोर उभी होती. ती म्हणाली, मुला, तुझ्या मनात शंका आली. आता मी येथेच थांबते. आणि ती तिथेच अदृश्य झाली. देवी ज्या ठिकाणी गुप्त झाली त्याच जागेवर नारोशंकर राजेबहादरांनी मंदिर बांधले. तेच हे सप्तशृंगी निवासिनीचे सांडव्यावरची देवी मंदिर आहे.
सुमारे दोनशे पन्नास वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. आज नारोशंकरांची दहावी पिढी सांडव्यावरील देवीचे नित्यनियमाने पूजन करते. तिचा चैत्रोत्सव व नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहाने आणि श्रद्धेने साजरा केला जातो. नारोशंकर राजेबहादर यांच्या दहाव्या पिढीतील चार वंशज आहे, जे की सदाशिव त्र्यंबक राजेबहादर, चंद्रकांत त्र्यंबक राजेबहादर, निशिकांत त्र्यंबक राजेबहादर आणि मधुसूदन त्र्यंबक राजेबहादर. हे देवीचे वार्षिक उत्सव आणि देखभाल वर्षभरासाठी एकेका भावाकडे आळीपाळीने दिले जातात. यावर्षी देखील देवीचा नवरात्र उत्सव निशिकांत त्र्यंबक राजेबहादर यांच्याकडे आहे. काल नाशिकला एवढा धोधो पाऊस झाला की सगळे मंदिरं पाण्याखाली गेले आणि सांडव्यावरच्या देवीचं मंदिर देखील पाण्याखाली गेलेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट करून मला नक्की कळवा. तसंच तुम्हाला कुठल्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडेल, माहिती जाणून घ्यायला आवडेल हे पण कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि तुम्हाला कॉमेंटला जर काहीच रिप्लाय द्यायचा नसेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसंच श्रीयंत्र जर पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या सेवेसाठी ते लवकरात लवकर तुमच्या घरी पोहोचून जाईल. तसंच तुम्हाला जर काही खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला लिंक देत आहे, त्या तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि मी सारिका या नोटवर तुमच्या सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.